मकर रास. मकर राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात शिस्त, नियोजन आणि संयम या तीन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या ठरणार आहे. शनी तुमच्या राशीचा स्वामी असल्याने तुम्ही परिश्रम आणि सातत्याने यश मिळवणार आहात. हा आठवडा दीर्घकालीन उद्दिष्टांची पूर्तता करू शकतो, मात्र त्याकरिता तुम्हाला सर्व शक्तीनिशी तयार राहणं गरजेचं आहे. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने तुम्हाला कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदारी मिळणार असून वरिष्ठांसाठी तुम्ही विश्वासार्ह ठरणार आहात. काहींना प्रमोशनची संधी मिळू शकते. ज्यांनी प्रकल्प किंवा व्यवसायात दीर्घकाळ प्रयत्न केले आहेत त्यांना आता त्याची फलप्राप्ती मिळणार आहे. व्यावसायिकांनी स्थिरतेकडे लक्ष देणं गरजेचं आहे. अचानक बदल किंवा भावनिक निर्णय शक्यतो टाळलेले बरे. मालमत्ता, बांधकाम, बँकिंग किंवा वित्त क्षेत्रातील लोकांसाठी हा आठवडा अत्यंत शुभकारक ठरणार आहे. नवीन नोकरी मिळण्याचे उत्तम योग असून संयमाने त्याला सामोरं जाणं आवश्यक आहे. म्हणजेच नोकरीच्या ठिकाणी तुम्हाला इंटरव्ह्यूला बोलावलं तर उत्तर देताना संयमाने उत्तर द्या. त्याचा चांगला प्रभाव इंटरव्ह्यू घेणाऱ्या व्यक्तीवर होऊन तुमची नोकरी नक्की होऊ शकते. आर्थिकदृष्ट्या शनीच्या शुभ दृष्टिकोनामुळे तुमची आर्थिक बाजू या आठवड्यात मजबूत राहणार असून बचत आणि गुंतवणूक दोन्ही तुम्ही योग्य संतुलन राखाल. पूर्वी अडकलेले पैसे या आठवड्यात मिळू शकतात, परंतु घरगुती खर्चात वाढ होणार आहे. विशेषतः दुरुस्ती किंवा बांधकामावर ह्या आठवड्यात खर्च होऊ शकतो. शक्यतो येत्या शनिवारी शनी महाराजांचं दर्शन घ्या आणि गरिबांना काळे वस्त्र दान द्या. त्यामुळे शनी महाराजांची कृपादृष्टी तुम्हाला प्राप्त होईल व योग्य निर्णय घेण्याची क्षमता तुमची वृद्धिंगत होईल. प्रेम व नातेसंबंधामध्ये स्थिरता येऊन जोडीदाराशी प्रगल्भ संवाद साधणं आवश्यक आहे. जुन्या मतभेदांवर तोडगा निघेल. अविवाहितांना कामाच्या ठिकाणी एखाद्याचे आकर्षण वाटू शकते, मात्र भावनेच्या आहारी जाऊन कुठलाही निर्णय घेऊ नका. व्यक्तीचा स्वभाव आधी तपासून बघा. कुटुंबात वडीलधाऱ्यांचे आरोग्य थोडं चिंताजनक राहू शकतं, त्याकडे योग्य वेळी योग्य लक्ष द्या. आरोग्यदृष्ट्या मकर राशीच्या जातकांना थकवा, सांधेदुखी किंवा गुडघ्यांचा त्रास या आठवड्यात जाणवू शकतो. योगासनं, चालणं व सातत्यपूर्ण झोपेचा सराव गरजेचा असून मनातील नकारात्मक विचार दूर करण्यासाठी त्याचा उपयोग होऊ शकतो. मकर राशीसाठी या आठवड्याचा शुभरंग आहे काळा किंवा गडद निळा. शुभ अंक आहे आठ. शुभवार आहे शनिवार. व मकर राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या शनिवारी तिळाचे तेल एक वाटी घ्या आणि त्याच्यामध्ये एक चमचा काळे तीळ घालून श्री शनी महाराजांना अर्पण करा आणि ओम शम शनैश्वराय नमः या मंत्राचा रोज अकरा वेळेला जप करा आणि शक्य होईल तेव्हा काळ्या रंगाचे कपडे परिधान करा.
कुंभरास. कुंभ राशीच्या जातकांना हा आठवडा नवीन कल्पना, सामाजिक कार्य आणि आध्यात्मिक उन्नतीचा असून शनी आणि गुरु दोघांचे अनुकूल स्थान तुमच्या विचारांना नवे क्षितिज देणार आहे. तुम्ही आपल्या जीवनात मोठे बदल ह्या आठवड्यात घडवून आणाल. विचारात, नात्यात किंवा जे तुम्ही उद्दिष्ट ठरवले आहे ते पूर्ण करण्याकडे ह्या आठवड्यात तुमचा कल राहील. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने कामाच्या ठिकाणी तुमची नवकल्पना आणि आधुनिक दृष्टिकोन सर्वांवर प्रभावशाली ठरेल. तंत्रज्ञान, विज्ञान, संशोधन, नेटवर्किंग आणि सोशल मीडिया क्षेत्रातील लोकांसाठी हा काळ विशेष शुभकारक ठरणार आहे. तुम्ही टीमला घेऊन पुढे जाण्यात यशस्वी व्हाल. टीमवर्क आवश्यक आहे. स्वतंत्र व्यवसाय करणाऱ्यांना नवीन ग्राहक व ऑनलाईन कामातून फायदा या आठवड्यात होऊ शकतो. सरकारी किंवा मोठ्या संस्थांमधील नोकरी करणाऱ्यांना सहकार्याकडून विशेष प्रशंसा मिळेल. नवीन प्रकल्प हाती घ्यायचे असल्यास शक्यतो बुधवारी आरंभ करा. आर्थिकदृष्ट्या गुरुच्या दृष्टिकोनामुळे आर्थिक प्रगतीचे नवीन संकेत ह्या आठवड्यात मिळणार आहेत. जुन्या गुंतवणुकीतून नफा मिळू शकतो, मात्र खर्च वाढणार आहेत. विशेषतः तंत्रज्ञान दुरुस्ती किंवा प्रवासावर खर्च ह्या आठवड्यात होऊ शकतो. दानधर्म किंवा सामाजिक कार्यात देखील या आठवड्यात तुम्ही काही पैसे गुंतवण्याची इच्छा तुम्हाला निर्माण होईल, मात्र त्याचं पूर्वनियोजन करा. प्रेम व नातेसंबंधामध्ये नवचैतन्य निर्माण होईल. जोडीदाराला आपल्या स्वप्नांमध्ये जरूर सामील करा. काहींसाठी हा आठवडा प्रेमप्रसंग उघड करण्यासाठी ठरू शकतो. अविवाहितांसाठी मित्रवर्तुळातून चांगला प्रस्ताव येईल. कुटुंबात एकत्र वेळ घालवल्याने नातेसंबंध अधिक मजबूत होतील. आरोग्याच्या दृष्टीने कुंभ राशीच्या जातकांना मानसिक थकवा व झोपेचा ताण जाणवू शकतो. सतत विचार करणे टाळा. श्वसनाचे व्यायाम करा. ध्यान आणि डिजिटल डिटॉक्स आवश्यक आहे. शनिवारी रात्री आकाशात ताऱ्यांकडे बघत पाच मिनिटे आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करा. त्यामुळे तुम्हाला मानसिक शांती लाभेल. कुंभ राशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे निळा, शुभ अंक आहे चार, शुभवार आहे बुधवार व शनिवार. व कुंभ राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय ओम नम शिवाय या मंत्राचा रोज अकरा वेळेला जप करा आणि तांब्याच्या तांब्यात रात्री झोपताना पाणी भरून ठेवा व ते सकाळी उठल्यानंतर रिकाम्या पोटी प्राशन करा. मीन रास. मीन राशीच्या जातकांना हा आठवडा भावनिक, कलात्मक आणि आध्यात्मिकदृष्ट्या समृद्ध असा ठरणार असून तुमचा स्वामी गुरु उत्तम स्थितीत आहे. त्यामुळे तुमच्या अंतर्ज्ञानाची ताकद वाढणार आहे. जे काही तुम्ही मनापासून ठरवाल त्यात तुम्हाला तुमच्या सहकाऱ्यांची उत्तम साथ ह्या आठवड्यात मिळणार आहे. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने तुमची कल्पकता आणि समजूतदारपणा दोन्ही कामाच्या ठिकाणी उत्तम व प्रभावशाली ठरणार आहेत. शिक्षक, कलाकार, कन्सल्टंट, सल्लागार, आध्यात्मिक मार्गदर्शक आणि वैद्यकीय क्षेत्रातील लोकांसाठी हा आठवडा शुभकारक ठरणार आहे. वरिष्ठांकडून कौतुक आणि नवीन प्रकल्प मिळतील. कामात थोडी शिस्त आवश्यक आहे, त्याचं योग्य ते नियोजन करा, अन्यथा एखादी संधी तुमच्या हातातून निघून जाऊ शकते. विद्यार्थ्यांसाठी अध्ययनात हा आठवडा प्रगतीपथावर नेणारा ठरेल. आर्थिकदृष्ट्या गुरुचा आशीर्वाद असल्याने धनयोग शुभ असून जुन्या व्यवहारातून एखादा फायदा मिळू शकतो, परंतु भावनिक निर्णय घेऊन खर्च वाढवू नका. धार्मिक कार्य, प्रवास किंवा शिक्षणावर ह्या आठवड्यात खर्च होण्याची शक्यता आहे. शक्यतो गुरुवारी पिवळ्या वस्त्रांमध्ये पूजा केल्यास आर्थिक स्थैर्य राहील. म्हणजेच येत्या गुरुवारी मंदिरात जाताना शक्यतो पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. प्रेम व नातेसंबंधामध्ये आत्मीयता वाढणार असून जोडीदारासोबत मानसिक व आध्यात्मिक पातळीवर एकरूपता जाणवणार आहे. अविवाहितांसाठी नवा प्रस्ताव येऊ शकतो. गंभीर नात्यात त्याचे रूपांतर होऊ शकते. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. मातृप्रेमाचा स्पर्श या आठवड्यात विशेष जाणवेल. आरोग्यदृष्ट्या मीन राशीच्या जातकांनी ह्या आठवड्यात मनशांती राखण्यासाठी अतिसंवेदनशीलतेमुळे थकवा किंवा निद्रानाश याचा त्रास होणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. पुरेशी झोप घ्या. सकाळी ध्यानधारणा करा आणि समुद्र, नदी किंवा पाण्याजवळ वेळ घालवणे तुम्हाला मानसिक शांती प्रदान करेल. आहारात शक्यतो पिवळ्या रंगाची फळं आणि डाळींचा समावेश करा. मीन राशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे पिवळा, शुभ अंक आहे तीन, शुभवार आहे गुरुवार व मीन राशीसाठी या आठवड्याचा उपाय येत्या गुरुवारी ओम ब्रीम बृहस्पतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा आणि केळीच्या झाडाला पाणी द्या आणि दानधर्म होईल तो करा.